स्नेह तिळाचा, गोडवा गुळाचा, एकरूप होऊनी संस्कार संस्कृतीचा. आपली संस्कृती आपली शिकवण, स्नेहभाव, आदरभाव, समता आणि एकता. याच स्नेहाचे, एकतेचे सुरेख प्रयोजन दहिवली नीड केंद्र शाळेत महिला पालकांसाठी संक्रांत हळदी कुंकवाचे सुंदर आयोजन. नमस्कार. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा दहिवली नीड येथे गुरुवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडे अकरा वाजता संक्रांत हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास महिला पालक बहुसंख्येने उपस्थित होत्या. शाळेतर्फे सर्वांचे शब्दसुमनांनी स्वागत करून सरस्वती पूजनाने कार्यक्रमास सुरुवात झाली. शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा सौ नंदा देवरे आणि सर्व महिला सदस्या तसेच शाळेचे मुख्याध्यापक श्री विनायक पाटील सर यांच्या हस्ते सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. तदनंतर शाळेच्या विद्यार्थिनींनी सुरेल आवाजात ईशस्तवन व स्वागतगीत सादर करून उपस्थितांचे काव्यसुमनांनी स्वागत केले. सदर कार्यक्रमात शाळेच्या विद्यार्थिनींनी सद्यस्थितीवर आधारित महिलांसाठी उद्बोधनपर असे महिला सक्षमीकरण काळाची गरज हे पथनाट्य सादर केले. सदर कार्यक्रमात महिलांसाठी विविध गमतीशीर खेळांचे आयोजन करण्यात आले होते. सर्व महिलांनी त्यात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन खेळांचा मनमुराद आनंद लुटला. प्रत्येक खेळातून प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक काढून महिलांना बक्षिसे वितरित करण्यात आली. तदनंतर उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकू, वाण, तिळगुळ आणि अल्पोपहार देण्यात आला. एकमेकींना हळदी कुंकू देऊन महिलांनी उखाणे घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. बऱ्याच महिलांनी पारंपरिक उखाणे घेतले. काहींनी फक्त आपल्या यजमानांचे नाव तर काहींनी स्वतःचेच नाव घेऊन कार्यक्रमात एकच हशा पिकवला. आमच्या छोट्याशा विनंतीस मान देऊन दहिवली नीड केंद्राच्या सन्माननीय माजी केंद्र प्रमुखा सौ प्रतिभा साळुखे मॅडम या आपल्या कन्येसह सदर कार्यक्रमास उपस्थित राहिल्या. शाळेतर्फे त्यांना मनपूर्वक धन्यवाद.
माझ्या भाग्याचं, माझ्या सौख्याचं, लेण सोन्याचं माझं कुंकू. रोज पूजिते, रोज जपिते, लाख मोलाचं माझं कुंकू. हा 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 कुंकू.
मन माझे ग झाले त्याचे, मोर स्वप्नांचा दारी नाचे, शब्द त्याचे ग अमृताचे, स्पर्श त्याचे चांदण्याचे, त्याच्या श्वासाचे त्याच्या डोळ्याचे बुज सांगते माझं कुंकू. हा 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 कुंकू, हा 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 कुंकू.
आजकालच्या धावपळीच्या आणि धकाधकीच्या जीवनात हळदी कुंकू सारख्या उपक्रमांमुळे सर्व महिलांना एकत्र येऊन रोजच्या चिंता, काळजी, नित्याची कामे यापासून क्षणभर विसावा घेता आला, स्वतःसाठी थोडा वेळ देता आला, खेळांचा मनमुराद आनंद लुटता आला. आणि अशी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षकवृंद, केंद्राचे सन्माननीय केंद्रप्रमुख माननीय श्री खैरे साहेब आणि कर्जत तालुक्याचे सन्मान्य गटशिक्षण अधिकारी माननीय श्री दौंड साहेब यांना सर्व महिलांतर्फे मनापासून धन्यवाद.